कसे आहात सगळेजण? मी आता करणार आहे संध्याकाळच्या जेवणाची तयारी. चला बघूया. त्याआधी मी आता चहा करून पिते. मी आत्ताच गणपतीचं स्तोत्र वगैरे वाचून घेतलं. संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतली. आता चहाची तयारी करू. ए मनी, करणार आहे मुगाच्या डाळीचं वरण आणि वरण भाकरी. आता बघा, डाळ शिजली. यातच मी आता हळद ती टाकून घेणार आहे. आणि आपलं दूध पण तापलंय. आता मला चहा प्यायचा आहे गरम गरम. तुला प्यायचा आहे बघू?
हो.
दीदीला प्यायचा आहे का?
हो.
संध्याकाळी थंडीच्या दिवसात चहा किती पण वेळा पिला तरी तो कमीच पडतो. आमच्या शिवमला नाही पण आवडत जास्त चहा प्यायला, आहे का नाही शिवम? मनूला, मला, आमच्या दोघींना खूप आवडतो हिवाळ्यात चहा प्यायला. लसूण सोलते मी आता आणि ह्याचं मुगाच्या डाळीचं मस्त वरण करू. उद्याच्या जेवणाची तयारी करते मी आता. उद्याच्याला मटकीची भाजी आणि चपाती. त्यासाठी मी घालते मटकी भिजायला. मटकीची भाजी आणि चपाती. हे बघा, तुम्ही बघू शकता पुढं आणते.
आहे.
बघू शकता, घातली मी मटकी भिजायला. बघू शकता मैत्रिणींनो, आता मी डाळ करून घेतली, इकडं भाकरी करून घेतल्या. भाकरी करून झाल्या. ये, काय तिथून वरडतीस?
नमस्कार तायांनो, तिन्ही सांजेची वेळ झाली. मी इथं बघा दिवा लावून घेतलेला आहे. आता उदबत्ती लावते आणि नंतर आपण बाहेर तुळशीला पण उदबत्ती लावूया. उदबत्ती, दिवाबत्ती करूया तुळशीची पण. ती मणिमाऊ पण दाखवा आपल्या त्यांना. बाबू, कापूस कुठं ठेवलाय?
पैसे दिलता आता.
हाय. बाहेरचा लाईट लावला का?
हो.
हे बघा, तिन्ही सांजेची वेळ झाली. बाहेर पण दिवा लावून घेऊ. तुळशीला दिवा लावून घेऊ. दिवा, उदबत्ती. उदबत्ती इथं आधीचीच होती, तीच लावून घेते.